हे दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्त्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. आज राळेगण सिद्धीमध्ये एवढं मोठं गाव आहे, पण कधी गडबड नाही, गोंधळ नाही, वाईट कधी वागत नाही. तेव्हा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे. तर कुठेतरी अपुरं पडतो, त्याच्यामुळं काय कधीतरी घडतं आहे. त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं जीवन का चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलं आहे, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्हाला जीवनात विचार केला पाहिजे. हा जर विचार केला तर तुमच्यातून वाईट वागणं होणार नाही. हे दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव आहे. भारतासारख्या देशामध्ये इलेक्शनला तर चांगल्या माणसाने पुढे जावं, गाव, समाज, देश डोळ्यासमोर ठेवावं. अशा ठिकाणी हे घडतं आहे, हे दुर्दैव आहे. एक Anna Hazare कुठं पुढे होणार, जेवढं होईल तेवढं करावं.